आता कुठल्या धबधब्यावर जाणार आहे आपण? हा, वेरवली धबधब्यावर जायची तयारी करतायत. सगळेजण तयार झालेले आहेत धबधब्यावर जायला. हे तयार झाले, झोपलेत, झोपलेले आहेत ते, झोपून तयार झालेत. आ कुठल्या धबधब्यावर जायचं आपल्याला?
इंग्लंड.
एरवली. सगळेजण तयार झालेत एरवली धबधब्यावर जायलासाठी.
वेरवली वेरवली.
आता आपण इथून जाणार आहेत एरवली धबधब्यावरती. मग तिकडे जाऊन सगळे भेटूया आता परत. Bye bye.
आई डान्स करेल.
हा, आई डान्स करणार आहे. साक्षी बोलते आई डान्स करणार आहे तिकडे जाऊन. Bye bye. आता माझ्यासमोर एक प्रश्न निर्माण झाला आहे. पुरुष मंडळींनी सांगितलं वेरवली आणि महिलांनी सांगितलं एरवली. तर लांजातल्या कोण व्हिडिओ बघत असतील किंवा लांजाची माहिती असणारे जे लोक असतील त्यांनी कमेंट करून सांगा एर वेरवली की एरवली.
वेरवली मी गेलेच नाही इकडं. गाडी वाटते ना.
डोंगरावर, सह्याद्रीच्या डोंगरामध्ये कसं धुकं पसरलंय बघा. पावसाळ्यात सीझन चालू आहे.
अरे ही लोक कुठून आली? हे बघ कसला बसलाय बघ. अरे इथे आम्ही फोटो काढलेले कॉर्नर कॉलर जाताना गेले. अरे यार, हे लोक ना मला जाऊ. काका बोल ना तू. अरे मला नाही समज. तो भैयाने वाटते मग भैया मौसा
दहा मिनिटं ते ते
आलो धबधब्यासाठी आता.
अरे दहा मिनिटं रिक्षानी पण नाही, दहा मिनिट.
पा भाऊजी साडूभाऊनी सांगितलं पाच काय दहा मिनिटात जाऊ, आणि इकडे रिक्षाने आम्हाला पंधरा मिनिटं लागले, अर्धा तास लागला.
दहा मिनिटात. बारा, मी काय बोललो, बाराच्या वरती किलोमीटर आहे.
तरी पण आता बघूया आता पुढे कसं, अजून किती चालायचं रिक्षातून उतरल्यावर.
ए फुलं, ए फुलं, ए कर, ए इकडे.
हाय थांब थांब थांब.
बाबू घे, वास घे, मस्त वास.
हे बघा रानटी सुगंधा सुगंध घेतात,
का वास रे बाबू, खरोखर.
रानटी नाही, रानटी नाही हो.
रानटी सुगंध, गावठी सुगंध.
चाफा चाफा आहे ना?
नाही चापा ना.
मग काय मोगरा आहे?
हे चापाच आहे तो.
नाही मोगरा पण नाही.
चाफा
अरे चापाच आहे तो रे,
हा सोन चापा.
हा का मस्त बरं झाड, पूर्ण काढ पूर्ण झाडाचं.
सोन चापा ते शूट करतो.
हो काय मस्त आहे.
हो
हे बघ गाव गावाला कशी सुंदर सुंदर फुलं असतात बघा.
हो
सुगंध येतोय ते इथपर्यंत. आता तुम्हाला याच्यामध्ये कळणार नाही सुगंध.
हो काय आला?
तर चाललोय आम्ही धबधब्याला. इथे काही लोक आले <coughs> पिकनिक टिफिन करायला. <coughs> ते बघा आपलं जेवण करतायत. आणि इथे पाणी आहे.
शूटिंग काढ ना, बोल ना.
हा बघा, ध हे धरण आहे. इथे धरण आहे, ऐरोली धरण आहे. त्याच्यात बघा सगळे पिकनिक करायला आलेत मुलं. त्यांची पण स्वतःची गाडी आहे आणि त्याच्यामध्ये जेवण बनवतात. आणि आता हा धबधबा आहे समोर बघा, धबधबा तुम्हाला दिसतोय. झूम करतून दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, हा धबधबा आहे. तर धबधब्याने आम्ही चाललो आता. आणि हा पाईप आहे ज्याच्याने गावाला पाणी पुरवठा होतो होत असेल.
बाजूनी पटकन गेलेली.
सुंदर असा निसर्ग सुंदर सौंदर्य आहे आपल्या कोकणामध्ये.
कोणता टेम्पो आला अजून वैतागला.
कोकणामध्ये जेवढं सुंदर निसर्ग आहे तेवढा मला वाटतं कुठे अजून तुम्हाला सापडणार नाही. सुंदर असं निसर्ग सौंदर्य सौंदर्य आहे. हे बघा, सगळी हिरवळ पसरले पाऊस पडल्यामुळे. धबधबा एकदम जबरदस्त आहे. या धबधब्याला आता आम्ही जाणार आहे.
अरे चल उतरायला हाय जागा यार, परत तसं येणार आहे.
धबधबा आहे हे बघा, धबधब्यात पाणी कसं जबरदस्त धबधबा आहे, एकदम धब जबरदस्त. एवढं सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे ना, जे मुंबईतल्या लोकांनी कधी अनुभवलं नसेल. जबरदस्त एकदम. धबधबा पहा, बाजूला हिरवळ पहा. हे धरण आहे. आई, दोघी आई आमच्या बसलेल्या आहेत समजा एका प्रकारे. आणि नुसतं मस्त एकदम निसर्ग सौंदर्य पाहून पाहून थकाल तुम्ही, डोळ्याचे पारणं फेडणारे असं सौंदर्य आहे. सगळे बघा कसे मजा करतात धबधब्यामध्ये, सगळे धमाल एकदम. आणि आमचे प्रदीप भाऊ फोटोग्राफर बनलेत. हो चला हो, आपण मग डुबक्या मारूया याच्यामध्ये. हा धबधबा, या धबधब्याचं नाव काय हो प्रदीप भाऊ? धबधब्याचं नाव काय?
वेरवली धबधबा.
वेरवली धबधबा. हो हो, काय जबरदस्त धबधबा आहे. असं नाही तिच्या आयला जबरदस्त एकदम. पप्पू, हे पप्पू, सगळे धबधब्यात मजा करतायत, आम्ही फोटोग्राफर बनलोय. हो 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 हो, काय धबधबा आहे खरोखर. कोकण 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 आणि फक्त कोकणच. निसर्ग सौंदर्य, स्वर्ग सुखाचा अनुभव, फक्त कोकण. हा धबधबा पाहून घ्या. सगळे धबधबे मला वाटतं याच्यासमोर फेल व्हायला पाहिजेत. जबरदस्त छोटा धबधबा आहे, परंतु याचा आनंद आम्ही पहिल्यांदा घेतोय. जबरदस्त एकदम निसर्ग सौंदर्य पहा, शेजारी पहा, पूर्ण संपूर्ण चारी बाजूने डोंगर आहेत. मराठमोळी व्हिडिओ व्हिडिओ, वा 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 वा, मजा आ गया भाई, मजा आ गया.
निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला.
धबधब्यावर जाऊन सगळेजण दमून बागून घरी आले. सगळेजण फ्रेश होत आहेत. मी पण बाहेर बसलोय. माझा नंबर कधी येतो फ्रेश होण्या होण्यासाठी तो बघतोय आणि नंतर पुढचा शेड्यूल बघू, त्याप्रमाणे मी तुम्हाला अपडेट देत राहीनच. नमस्कार.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.